आणि जरा मागे हो ना.
मी दोन दिवसापूर्वी KEM रुग्णालयाच्या संदर्भात
अरे तुम्ही एक मिनिट सांगता, तू चालू कर सांगतो.
दो दोन दिवसापूर्वी मी KEM हॉस्पिटलच्या त्रुटी संदर्भात विधिमंडळामध्ये चर्चेमध्ये भाग घेत असताना सर्व सत्य परिस्थिती कथन केली आणि आदरणीय मंत्री महोदयांनी मंगळवारी मुंबईतल्या महानगरपालिकेच्या रुग्णालयाचे सगळे डीन, मुंबईतले आमदार आणि आयुक्त आणि उपायुक्त यांना मी बैठकीला बोलवतो अशा प्रकारचं आश्वासन विधिमंडळात दिलं. आणि या संदर्भामध्ये KEM रुग्णालयातली काय परिस्थिती आहे ती पाहण्याकरता आज, कारण आम्हाला ह्या माहित्या येत असतात, आम्हाला सगळ्यांना त्याचा ती पाहण्याकरता म्हणून मी माझ्यासोबत आदरणीय माजी आमदार दगडूदादा सकपाळ, मुंबईच्या माजी महापौर किशोरताई पेडणेकर, माजी महापौर श्रद्धा जाधव, नगरसेवक अनिल कोकीळ, नगरसेवक
सचिन पडवळ, पोंगडे.
सचिन पडवळ, नगरसेवक दत्ता पोंगडे, नगरसेवक सिंधू मसूरकर, आम्ही सारेजण आलेलो आहोत. आणि ज्यावेळी परिस्थिती पाहिली त्यावेळी, कारण आमच्याकडे माहिती येत असते काय त्रुटी आहेत, काय चाललंय, ते अतिशय भयानक आहे. आणि ही परिस्थिती निर्माण झालेली आहे ही गेल्या दीड ते दोन वर्षापासून निर्माण झालेली आहे. यापूर्वी मुंबई महानगरपालिकेमध्ये विविध समित्या होत्या, आरोग्य समिती होती, स्टँडिंग कमिटी होती, नगरसेवक होते, त्यावेळी अंकुश होता. पण आता अधिकाऱ्यांवरती कुठेही अंकुश राहिलेला नाही. नगरसेवक नसल्यामुळे अधिकारी मन मानेल तसे वागतात, कुठल्याही गोष्टीची पूर्तता करत नाही आणि मुंबईतल्या आरोग्य सेवेचा अत्यंत तमाशा करून ठेवलेला आहे, बोजावारा उडालेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही सतरा आठ दोन हजार तेवीसला एक मोर्चा काढला होता आणि मोर्चाच्या नंतर आम्हाला जे ए एम सी शिंदे आहेत त्यांनी निरोप दिला की तुम्ही हेड ऑफिसला या, मी या संदर्भात आपल्याशी चर्चा करू इच्छितो. आम्ही चर्चेला गेलो, आम्ही सारेच जण होतो चर्चेला आणि त्या चर्चेमध्ये ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी या मुंबई महानगरपालिकेच्या KEM रुग्णालयातल्या त्रुटी काय काय आहेत त्या मी त्यावेळी त्यांना सांगितल्या. इथे एम आर I machine नाही आहे, सिटी स्कॅन मशीन नाही आहे, या इथे सोनोग्राफीच्या चार अतिरिक्त मशीनची गरज आहे, पॅथॉलॉजी करतात त्यांना स्टाफ पाहिजे होता, पॅथॉलॉजीच्या मशीन पाहिजे होत्या.
विविध झेरॉक्स मशीन नाही आहे, ज्या मर्च्युरीला झेरॉक्स पेपर काढले जातात ती झेरॉक्स मशीन नाही आहे, स्ट्रेचर नाही आहे, व्हीलचेअरची कमतरता आहे, बेडची कमतरता आहे, काही वॉर्ड दुरुस्तीच्या नावाखाली के-, केलेले आहेत ते अजूनही दुरुस्त झालेले नाहीत. विविध त्रुटींवरती आम्ही म्हणालो कर्मचारी कमी आहेत आणि त्यांनी त्या चर्चेमध्ये भाग घेताना आम्हाला सांगितलं की मला दोन महिने द्या, दोन महिन्याच्या त्या सगळ्याची पूर्तता करतो, दोन महिन्यामध्ये तुम्हाला तक्रार करायला जागा ठेवणार नाही. आणि ह्याचं सगळं मिनिट्स बनलेलं आहे, हे मिनिट्स आलेलं आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासित केलेलं आहे आम्हाला की दोन महिन्याच्या त्याची पूर्तता केली जाईल. परंतु दुर्दैवाने सांगावं लागते त्या दहा महिने झाले, या दहा महिन्यामध्ये फक्त KEM रुग्णालयामध्ये एक सिटी स्कॅन मशीन आलेली आहे, बाकी कुठलीही पूर्तता केली गेलेली नाही. कर्मचाऱ्यांची वानवा आहे, तीनशे प्रकारची औषधं KEM रुग्णालयाला लागतात, परंतु जे एम टेन सीपीडीच्या माध्यमातून दीडशे प्रकारची औषधं विविध उपलब्ध केली जातात. चार दिवसापूर्वी आमच्या शापूरजी पालनजी वसाहतीजवळ एक भटका कुत्रा पाच जणांना चावला. या पाच जणांना KEM रुग्णालयामध्ये आणलं तेव्हा श्वान दंशावरती औषधं इंजेक्शन देखील उपलब्ध नव्हती. अशी परिस्थिती आज केईएममध्ये. केस पेपर काढायचा असेल बाहेर पाठवलं जाते, एक्सरे काढायचा असेल, एम आर आय करता तर अनेकदा बाहेर पाठवलं जातं. कारण इथल्या डॉक्टरांची देखील क्षमता किंवा त्या मशीनची क्षमता याचा देखील विचार करायला पाहिजे. कारण त्या एम आर आय एका मशीनवरती तिची कॅपॅसिटी समजा शंभर रुग्ण करायचे असेल तर पाच पाचशे रुग्ण हे एका दिवसामध्ये केले जातात. म्हणून ह्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. करोडो रुपयाचं बजेट असणारे मुंबई महानगरपालिका, हजारो करोड रुपयाचं बजेट असणारी मुंबई महापालिका, आरोग्यावरती आज दुर्लक्ष केलं जाते. मशिनरी खरेदी करतो म्हणून सांगतात, केल्या जात नाही. मला वाटते टक्केवारीच्या हिशोबामध्ये या सगळ्या मशिनरीची खरेदी रखडत असेल. या इथली जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये डॉक्टरांची मी तुम्हाला अवस्था सांगतो. इथे प्राध्यापक हवेत एकशे सहा, ते प्राध्यापक आहेत आज फक्त सदुसष्ट, एकोणचाळीस प्राध्यापकांची भरती केलेली नाही. इथे सहप्राय प्राध्यापक आहेत एकशे अडुसष्ट पाहिजेत, एकशे पंधरा आहेत, त्रेपन्न सहप्राध्यापक.
तर kishori pednekar आणि त्यांच्या सहकार्यांनी KEM रुग्णालयामध्ये जाऊन धडक दिली आणि रुग्णांचे जे काही रिपोर्ट्स आहेत त्याच्या पेपर प्लेट्स छापल्याचं हे प्रकरण आहे. आता पुढची बातमी बघूयात. डी गँग ड्रग्ज फॅक्टरी प्रकरणामध्ये मीरा भाईंदर पोलिसांनी एक धक्कादायक खुलासा केलाय. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम आणि त्याच्या साथीदारांकडून भारतामध्ये ड्रग्जचा पुरवठा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या नवीन मार्गाचा मीरा भाईंदर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. तेलंगणातील ड्रग्ज फॅक्टरीमधून कर्नाटकातील मार्गाचा वापर करून डी गँग देशभरात ड्रग्जचा पुरवठा करत असल्याचं समोर आलंय.
दाऊद इब्राहिमचा ड्रग्जचा व्यवसाय सांभाळणारा सलीम डोला दुबईमध्ये बसून आमिर तौफिक खान याच्यामार्फत भारतातील बहुतांश राज्यांमध्ये ड्रग्जचा पुरवठा करत होता. तर मीरा भाईंदर पोलिसांनी या ड्रग्ज पुरवठादारांचा धक्कादायक असा खुलासा केलाय. कर्नाटक मार्गे देशभरामध्ये ड्रग्ज पुरवठा यातले लोक करायचे. डी गँग ड्रग्ज फॅक्टरी प्रकरणी अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी दिवाकर सिंग आहेत आपल्या सोबत फोन लाईनवरती. दिवाकर, क्या जानकारी है?
देखिए, मीरा भाईंदर पुलिस लगातार इस पर मामले की जांच कर रही है और इसी जांच के दौरान ये पता चला है कि जो डी कंपनी है जिसको ड्रग्स कारोबार है वो सलीम डोला चला रहा है, वो तेलंगाना में जो ड्रग्स फैक्ट्री है डी कंपनी की, वहां से कर्नाटक के जरिए पूरे देश में ड्रग्स की सप्लाई कर रहा था और तेलंगाना से कर्नाटक रूट के जरिए ही जो ड्रग्स महाराष्ट्र में पकड़ी गई थी, थाने में पकड़ी गई थी, वो वहीं से लाई गई थी। और वहां से लाने के बाद जब पुलिस ने पता किया तो बाकायदा ये जानकारी निकल के सामने आई है कि अब जो डी कंपनी है वो ड्रग्स सप्लाई करने के लिए बाकायदा नए रूट का इस्तेमाल कर रही है। उस रूट का पर्दाफाश हो गया और साथ ही साथ सलीम डोला जो कि दाऊद इब्राहिम का बेहद ही खास सिपह सालार है, वो जो है इस पूरे रैकेट को ऑपरेट कर रहा था। सलीम डोला के खिलाफ जो है लुकआउट नोटिस जारी कर दिया है मीरा भाईंदर पुलिस ने। इसके पहले मुंबई पुलिस भी उसके खिलाफ रेड कॉर्नर का नोटिस जारी कर चुकी है। लेकिन जो पैसों का लेन देन होता था, जो ड्रग्स की सप्लाई होती थी, उसका पूरा हिसाब किताब गुजरात में होता था और गुजरात में जो पैसा इकट्ठा होता था वो हवाला या अंगड़िया के जरिए जो है सलीम डोला तक भेजा जाता था और सलीम डोला से बाकायदा वो पैसे दाऊद इब्राहिम तक पहुंचते थे। ये तमाम जानकारी निकल के सामने आई है और इसके आधार पर क्योंकि दो गुर्गे गिरफ्तार भी किए गए इस पूरे मामले में जो कि सलीम डोला से जुड़े हुए थे, एक है आमिर तौफीक खान और दूसरा है नदीम। ये दोनों गुर्गे जो है आ, सलीम डोला से लगातार संपर्क में थे और सलीम डोला के निर्देश के अनुसार ही अज्ञात लोगों को ये काम सौंपते थे। ड्रग्स सप्लाई करने के लिए अज्ञात जगह पर बुलाया जाता था, वहां पर ड्रग्स दी जाती थी और फिर बाकायदा उसकी सप्लाई होती थी। तो बहुत बड़ा खुलासा जो इस मामले में निकल के सामने आया है। अब ये देखना अहम है कि क्या मीरा भाईंदर पुलिस अब इस केस में दाऊद इब्राहिम को आरोपी बनाती है या नहीं बनाती है।
बिल्कुल, धन्यवाद इस जानकारी के लिए दिवाकर. आषाढी वारी संदर्भातली बातमी आहे. काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम, वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरगाढे. आषाढी एकादशी निमित्तानं संतांचे पालखी सोहळे पंढरपूरकडे मार्गस्थ झालेत आणि अशातच कसलीही चिंता न करता पालखी सोहळ्यात सहभागी झालाय तो म्हणजे भक्तजन. आणि पंढरीपर्यंत पोहोचण्यासाठी हजारो किलोमीटरचा प्रवास करताना या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर तसूभर देखील थकवा जाणवत नाही. आणि अशातच भक्तिरंगात दंगून गेलेल्या या वारकऱ्यांच्या पालखी मार्गाचा रोजचा दिनक्रम मात्र ठरलेला असतो. पालखी मार्गातील न्याहारीच्या ठिकाणी न्याहारी, विसावाच्या ठिकाणी विसावा आणि मुक्कामाच्या ठिकाणी मुक्काम अशा पद्धतीने हे वारकरी आपली वाट कापतायत.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महाराज ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा जेव्हा जेजुरीतून वल्ह्याकडे मार्गस्थ होतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी म्हणजे कोणत्याही मुक्कामाला जाण्याआधी पहाटेचा जी नाश्ता असतो, न्याहारी असते, ती घेण्यासाठी म्हणून पालखी जी आहे ते थांबलेली असते आणि पालखी सोहळ्यासोबतच ही सगळे वारकरी देखील थांबून असतात. अर्थातच पहाटे न्याहारी करायची आणि पुढे मार्गस्थ व्हायचं हा असा प्रघात आहे. अशा पद्धतीनेच हा पालखीचा सोहळा चालतो. आपण बघतोय की इथे सगळे म्हणजे या पालखीसोबत असणारे वारकरी असतील, सोहळा प्रमुख असतील, विश्वस्त असतील, ते एकाच ठिकाणी बसून अशा पद्धतीने गोपाळ काल्याचा हा सगळा एकंदरीत आपल्याला दृश्य दिसतंय. भाकरी खातायत, कोणी कोणी चुरमुरे खातायत आणि असा हलका फुलका नाश्ता घेऊन ही सगळी मंडळी न्याहारी घेऊन पुढे मार्गस्थ होतात. जाणून घ्या एकंदरीत या सोहळ्यामध्ये जेव्हा हे एक एक असे टप्पे एकमेकांना भेटण्याचे असतील, हितगुज साधण्याचे असतील, या सगळ्या टप्प्यांमध्ये जेव्हा असं एकमेकाला आपण भेटतो आणि अशा पद्धतीने एकत्र बसून नाश्ता हे करतात, सगळी मंडळी न्याहारी घेतात, पुढे मार्गस्थ होतात. काय एकंदरीत हा सोहळा असाच मार्गस्थ होतोय. खरं तर अजूनही खडतरच वाट म्हणावी लागेल आणि या खडतर वाटेतनंही हा सगळा प्रवास अजूनही सुरू आहे. नवे नवे त्याची भव्यता वाढतीये.
आत्ता आपण न्याहारीसाठी इथे थांबलेलो आहोत आणि आपल्याला दिसत आहेत की मी स्वतः डॉक्टर भावार्थ देखणे, विश्वस्त आळंदी देवस्थान, ॲडव्होकेट उमाप साहेब प्रमुख विश्वस्त आळंदी देवस्थान आणि सगळे वारकरी मंडळी इथे न्याहारी घेत आहेत. तुम्ही पाहिले असेल, न्याहारी अतिशय हलकी न्याहारी आम्ही घेत असतो इथे. आणि न्याहारीचं एक कौतुक असं आहे, आम्ही रस्त्यावर बसून न्याहारी खाण्याची जी मजा आहे ना, ती कुठल्याही फाय स्टार हॉटेलमध्ये जेवण करण्यात नाही किंवा नाश्ता करण्यात नाही.
आणि खास करून वारकऱ्यांसोबत न्याहारी खाताना तुम्ही भाकरी खाताय, रोजच्या रोज आपल्याला न्याहारीत किंवा हे मिळत नाही, पण मग हे सगळे इथे नवीन नवीन पदार्थ जे आहेत ते सगळे खाता येतात, या सगळ्यांसोबत राहता येतं. जरी आपण मोठ्या उच्च पदस्थ असलो तरी इथे माऊलीचे सगळे वारकरी आहोत.
माऊलींच्या या पालखी सोहळ्यामध्ये सर्व भक्तगण मोठ्या आनंदानं सहभागी होत असतात आणि इथं एक रीत आहे की ज्या माऊलीनं कुठलाही प्रसाद दिला तो तो प्रसाद घ्यायचा असतो. मला त्या ठिकाणी माऊलींनी भाकर आणि चटणी दिली, मग ती मी जरी हलकी न्याहारी घेत असलो तरी त्या माऊलीला नाराज करू शकत नाही. त्याच्यामुळं त्या माऊलीकडून मी ही भाकरी आणि चटणी घेतली आणि त्याचं प्राशन करतोय.
मला एक अभंग आठवतो, काला वाटू एकमेका वैष्णव निका संभ्रम. हे सगळं काल्याचं प्रसाद आहे हा. प्रत्येकाने त्याच्या त्याच्याकडची शिदोरी एकत्र आणायची आणि एकत्र खायची. म्हणजे सामाजिक समतेचं आद्य मूळ हे वारीच्या वाटेवर अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, त्यातला हा एक प्रकार आहे. आणि हाच काला संतांनी सुद्धा वाटला भगवंतासाठी. तो काला खात खात आम्ही पुढे जातो, त्यामुळे हा काला खाल्ला तर तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. बाहेर हॉटेलामधलं जर का जेवण जेवलं तर त्रास होईल.
तर अर्थात आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेले सगळे नियम जे आहेत ते वारीच्या वाटेवर आपल्याला अनुभवायला मिळतात. इथे कोणीही लहान मोठं नाही, रस्त्यावर बसून का होईना देव जिथे जेवतात, देव जिथे न्याहारी करतात तिथेच न्याहारी करण्याची पद्धत ही आत्ताही इथे अवलंबलेली जाते आणि म्हणूनच हा सोहळा अशा पद्धतीनं आनंदी वाटतो. Harshad Govind Wakade, news eighteen Lokmat, Jejuri.